सावंतवाडी नगर परिषदच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक दहामध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्रद्धाराजे भोसले आहेत युवराज्ञी, त्यांनी प्रचाराला जोरदार सुरुवात केलेली आहे. प्रभाग क्रमांक दहाचे भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर आहेत. त्याचबरोबर वीणा जाधव या इथले उमेदवार आहेत. त्यांचे पती माजी नगरसेवक विलास जाधव आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल, अ, युवराज्ञी पण इथे आलेले आहेत, घरोघरी प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
आज आमच्या ताई या बी जे पी पक्षाकडनं नगराध्यक्ष नगराध्यक्षाच्या उमेदवार म्हणून सर्व लोक तळागाळातल्या लोकांपर्यंत आज समाज मंदिर प्रत्येक खोलीमध्ये जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. सगळ्या लोकांच्या इथे पाण्याच्या समस्या आहेत, आणखी काय समस्या आहेत, ह्या सगळ्या जाणून घेतल्या. त्यांनी लोकांना आश्वासित केलं आहे की आपण त्या नगराध्यक्ष झाल्यावर ल जेवढ्या लवकर होईल तेवढे त्या लोकांचे आपण प्रश्न सोडणार सोडवणार. लोकांनी त्यांना एवढा विश्वास दिला आहे की आम्ही ह्यावेळी कमळ तिन्ही मतं कमळ ह्याच निशाणीला घालून आम्ही स राजवाड्याचे हात भ बळकट करणार. आणि ज्या पद्धतीत आज ताईंना प्रतिसाद मिळतो ते असं मला वाटतं की यांना आता पुढे प्रचार करण्याची काय गरज नाही आहे. पण ते आज लोकं जे म्हणतात की ते जात नाहीत, बोलत नाहीत, हे आज त्यांनी बघितलं लोकांचा प्रेम काय आहे तो, कसे लोक त्यांना आता तू तुम्हीच आता इथे आल्यावर तुम्ही हे बघितलं की लोकं त्यांना घरातनं सोडत नाहीत, अशी आज परिस्थिती आहे. जे विरोधक काय बोलत आहेत त्याच्यात काही तथ्य नाही. आमच्या मॅडम ह्या नगराध्यक्ष म्हणून शंभर टक्के विजयी होणार. का आमचे अनिल निरवडेकर साहेब आहेत, हे आज वेल वेल एज्युकेटेड. मग मला वाटतं सावंतवाडीत नगरसेवकात जे उभे न कॅन्डिडेट उभे राहिलेत त्याच्यात अभ्यासू, कायदेतज्ञ आणि गोरगरीब जनतेची जाण असलेले आज ते किती लोकांना मदत करतायत हे मी प्रत्यक्ष बघतोय. तळागाळातल्या वकिली तरी व्यवस्थित, बाकीचे वकील पहिली फी घेतात. मी सांगतो व मी अशी कित्येक प्रकरणं गरिबांची घेऊन त्यांना दिली की बाबा ह्यांच्याकडे पैसे नाहीत, अनिल काय करायचं. तर अनिल अनिल हे माझे चाळीस वर्षाचे मित्र, आज ते नेते आहेत, चांगल्या प्रकारे त्यांनी नाव मिळवलं आहे. ते कधीही मला सांगत नाहीत विलास त्याचं फीचं काय, तू सांगतोस ना हे हे ह्या प काय ह्याचे आहेत, मी त्यांना पूर्णपणे मदत करतो. असा माणूस आज ह्या प्रभागात मिळाला आहे काय. आणि लोकांचं भाग्य आहे आज ते कुठ कोणीही त्यांच्याकडे औषध पाण्याला येऊन दे आणि काय विषय घेऊन येऊन दे, ते सढळ हस्ते मदत करतात. आणि मी सांगतो ह्यावेळी आमची तिन्ही उमेदवार भरघोस मताने ह्या प्रभागामधून निवडून येणार. निवडून आल्यानंतर वकील साहेब त्यांच्या असलेल्या वरच्या लेवलवरचे बऱ्याच मोठ्या नेत्यांवर, रवींद्र चव्हाण साहेबांबरोबर ओळख आहे, नितेशजी राणेंबरोबर ओळख आहे. आणि ते एकदा डोक्यात घेतलं की सरकारी निधी येणार आणि आपण काम करणार, हे आमदार लेवलचे तो सुद्धा निधी ह्या प्रभागात आम्ही खर्च करणार. आणि ताई तर आमच्याबरोबर आहेतच. ताईंनी आता सगळ्यांच्या समस्या बघितलेल्या आहेत, त्यांना काय करायचं आहे ह्या त्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे इथे कमळ हे फुलणारच आणि लोकांनी ठरवलं आहे की आम्ही कमळाशिवाय दुसरीकडे जाणार नाही.
कारण लोकांना माहिती आहे की आता मी दुसऱ्यावर टीका आणि टिप्पणी करून आम्ही मतं मिळवणार नाहीत. आम्ही फक्त विकासाचं व्हिजन घेऊन लोकांकडे जातो. आम्ही असं कधीही सांगितलं नाही हा विज उमेदवार आहे तो त्याचा असा ह्याचा असा, लोक ठरवतील ना, आम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही. आम्हाला फक्त एकच माहिती आहे, आम्हाला ह्या प्रभागाचा संपूर्ण विकास आणि हे ही जी जोडगोळी आहे हे सावंतवाडीचा विकास करतील. हे प्रभागापुरता अनिल निरवडेकर हे प्रभागापुरते राहणार नाहीत, तर ते आपल्या सर्व बुद्धीचा, पूर्व ताकदीचा, त्यांच्या असलेल्या वरच्या लेवलच्या सर्व कॉन्टॅक्टचा ह्या सावंतवाडी शहरासाठी फायदा होणार आहे. या यांच्याबद्दल काय सा सांगायचीच गरज नाही. यांना क काम करताना कोणी भ्रष्टाचार म्हणून भेटूच शकत नाही. भ्रष्टाचार मुक्त जर कारभार हवा असेल तर ताईंना मतदान लोकं करायला पाहिजे. आणि ताई निवडून आल्यावर सावंतवाडीचं रूप मी सांगतो, एक श पाच वर्ष पण लागणार नाही, एक दोन वर्षात संपूर्ण शहराचं रूप पाल पालटून जाईल. आता जास्त बोलत नाही. हे भाजपचे उमेदवार आहेत, कमळ ही आमची निशाणी आहे. संपूर्ण सावंतवाडीकरांनी, माजी नगरसेवक म्हणून सांगतोय, सावंत संपूर्ण सावंतवाडीकरांनी कमळ ह्या निशाणीवर केंद्रित होऊन नगराध्यक्ष सहित जे वीस उमेदवार उभे राहिलेत त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या की का, कारण ह्याच्या कोणतरी उलटे फुलटे आले तर ठरावाला विरोध होईल, चांगल्या कामाला विरोध होईल. ताईंना अशी मेजॉरिटी द्या की ताईंचं जे व्हिजन आहे डोक्यात व हे झालं पाहिजे, हे केलं पाहिजे, अशी त्यांनी लोकांना संधी दिली पाहिजे लोकांनी त्यांना. आणि
निश्चितच निरवडेकर साहेब, तुम्ही पहिल्यांदाच या प्रभागातनं उभे राहताय, काय विश्वास व्यक्त करताय, प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतोय?
कसं माहिती आहे की आम्ही या प्रभागात संपूर्ण फिरत असताना <clears throat> सुरुवातीला वेगवेगळ्या ठिकाणी कॉर्नर मिटिंग्स घेतल्या. कॉर्नर मिटिंग्स घेऊन तिथले प्रॉब्लेम्स जाणून घेतले आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर आम्ही प्रभागात फिरायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर प्रचार सुरू केला. आपल्याला माहिती असेल की जुस्तीनगर, लक्ष्मीनगर हे आपल्याकडचे पॉकेट हे असे आहेत की त्या ठिकाणी अक्षरशः रस्त्यांची चाळण झालेली होती, कारण त्या कॉन्ट्रॅक्टरने काही एका भागा एका बाजूने पूर्ण असा रस्ता खोदून ठेवलेला होता. त्या लोकांना आम्ही आश्वासित केलं की पहिल्यांदा आम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्याशिवाय तुमच्याकडे आम्ही मत मागायला येणार नाही. तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, डेफिनेटली नेक्स्ट डे आम्ही त्या ठिकाणी जाऊन तिथे फिरलो आणि या प्रभागामध्ये ज्या समस्या आहेत त्याच्यावर पूर्ण आम्ही स्टडी केला, काय काय गोष्टी आहेत ते कॅप्चर केल्या. आता त्या कॅप्चर केल्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी येणाऱ्या पाच वर्षात आपल्याला शंभर टक्के या ठिकाणी दिसेल अशी मी ग्वाही देतो.
निश्चितच युवराज्ञी, सगळ्यात शेवटचा हा प्रभाग आहे आणि जेव्हा मतमोजणी होईल तेव्हा शेवट हा प्रभाग ओपन केला जाईल, इथली मतपेटी ओपन केली जाईल. काय सांगता, इथनं तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो आणि काय विश्वास व्यक्त करता?
अ, मी मतच्या विषयामध्ये नाही बोलणार. मी फक्त हे बोलणार की आज आम्ही घरोघरी अ, फिरले आहे आणि लोकांची आमची भेट झाली आहे. त्यांची परिस्थिती बघून वाईट वाटते की अ, त्याच्यावर ते लक्ष दे दिलं नाही गेलं आहे. तर मा आमच्या ते प्रयत्न असणार की त्यांच्या लाईफस्टाईल कसं आम्ही सुधारू शकते. अ, आम्ही त्यांना आश्वासन दिलं आहे आणि आमचे अ, विचार अ, व्यक्त केले आहे. आम्ही फक्त ते आशा करणार की ते आम्हाला ते काम करायची संधी देणार. बाकी त्यांच्यावर आहे आणि पाटेकरवर आहे.
पण जो प्रश्न विचारला ताईंना, त्या प्रश्नाचं उत्तर मी देतो. सावंतवाडी मतदारसंघात ज्यावेळी तीन तारखेला मतमोजणी सुरू होईल त्यावेळी नऊ प्रभाग झाल्यानंतर दहाव्या प्रभागाची ज्यावेळी मतमोजणी सुरू होणार त्यावेळी शंभर टक्के ताईंना या प्रभागातून सगळ्यात जास्त वोट्स असणार ही मी हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.